जेव्हा आयुष्यात सतत अपयश यायला लागतं तेव्हा आपण अपयशाची थोडीफार कारणं शोधायला चालू करतो. ती शोधताना बऱ्याचदा आपण बाहेर बघत असतो, आजूबाजूच्या परिस्थितीला दोष देतो, आईवडिलांनी घेतलेल्या निर्णयाला दोष देतो, आपल्या परिस्थितीला दोष देतो की आपण हे करू शकलो असतो तर हे झालं असतं, ते करू शकलो असतो तर ते झालं असतं, नशिबाला दोष देतो. काही वेळेला आपण देवभक्ती, गुरु यांचा आधार घेतो. कशावरही श्रद्धा असणं गैर नाहीये, पण महत्त्वाची गोष्ट ही असते की आपण जिथं बघायला हवं तिथं बघत नाही, आणि ते बघायला हवं आपल्या आतमध्ये. आपल्या अपयशाला फक्त बाहेरचे लोक, बाहेरची परिस्थिती हेच जबाबदार आहेत का आपल्या अपयशाला कुठेतरी आपण स्वतः जबाबदार आहे? जर आपण स्वतः आपल्या अपयशाला जबाबदार आहे तर कशा प्रकारे जबाबदार आहे? आपली प्रगती नेमकं कोण रोखतंय? कशामुळे आपल्याला यश मिळत नाहीये? तर या दहा गोष्टी आहेत. या दहा गोष्टी आहेत ज्या गोष्टींमुळं आपली प्रगती कदाचित रोखली जाऊ शकत असेल. कारण ज्याच्यामध्ये या दहा गोष्टी आहेत, या दहा वाईट सवयी ज्याच्यामध्ये आहेत, त्याची प्रगती कधीही होणार नाही, कधीच होत नाही. मला असं जगात माणूस दाखवा की या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि त्याची प्रगती झाली आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत दहा, या गोष्टी आपल्यात आहेत का हे चेक करा. असतील काही सवयी तर प्लीज त्या सवयी बदला. यश मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आपल्या यशाच्या मार्गात येणाऱ्या अनेक ज्या सवयी आहेत त्यातल्या दहा मुख्य सवयी आहेत. या सवयी आपल्या अंगात असल्यामुळं आपल्याला त्या आपल्या यशापासून रोखून ठेवतायत, आपल्याला ते पुढंच जाऊ देत नाहीत. प्रत्येक वेळी कुठली ना कुठली तरी सवय येते, कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी वाईट पद्धतीनं समोर येतात, ज्या आपल्या प्रगतीच्या मार्गाच्या आड येतात, ज्या आपल्याला पुढे जाऊ शकत पुढे जाऊ देत नाहीत, ज्या आपलं यश मिळू देत नाहीत आपल्याला. पहिली गोष्ट अशी आहे की जिथं आपली गरज नाही, जिथं आपल्याला तोंड उघडायची गरज नाही, तिथं आपण तोंड उघडायचं नाही. बऱ्याचदा आपल्याला वाटत असतं की एखादं काहीतरी कोणीतरी डिस्कशन चाललंय आणि तिथं आपण काहीतरी बोलावं. त्या डिस्कशनमध्ये आपण आपला भागही नसताना, आपला रोलही नसताना आपण काहीतरी बोलायला जातो. ते लोक आपल्याला सिरियसली घेत नाहीत, कारण तिथं आपली गरज नाहीये. आपण तिथं बोलणं ही गरज नाहीये. आपण खूप येत असेल आपल्याला, आपल्याकडे नॉलेज असेल, पण त्या नॉलेजची तिथं त्या लोकांना गरज नाहीये. जेव्हा एखाद्याला एखाद्याची गरज नसते, एखाद्या गोष्टीची गरज नसते, तेव्हा ती व्यक्ती कुठल्याही पद्धतीनं त्या व्यक्तीकडं किंवा त्या सल्ल्याकडं लक्ष देत नाही. तुम्ही विचार करा, साधं उदाहरण घ्या. आपल्याला जेव्हा एखादी कार घ्यायची नसते, लोन घ्यायचं नसतं आणि आपल्या लोन ॲप्सकडनं, लोनच्या त्या मार्केटिंगच्या सेलकडनं फोन येत राहतात, तेव्हा आपण त्यांना उत्तरं पण देत नाही, फोन पण उचलत नाही. पण हीच गोष्ट जेव्हा आपल्याला पैशाची चणचण वाटत असते आणि तेव्हा असे फोन्स येतात, तेव्हा आपण पटकन फोनला उत्तर देतो. आपण जाणून घेतो की ॲटलिस्ट काय आहे त्यांची ऑफर ते तरी बघूया.
म्हणजेच गरज असली की आपण झक मारत गोष्टी करतो, सेम त्याच पद्धतीनं त्यांना गरज असेल तर ते आपल्याला सल्ला विचारतील. न विचारता दिलेला सल्ला हा वाया जातो, आपल्या आत्मसन्मानाला ठेच पोचते, आपला आत्मविश्वास कमी होतो, कारण आपल्याला वाटायला लागतं आपण काय बोलू त्याला काही किंमतच नाहीये. काय बोलू त्याला किंमत तेव्हा असेल जेव्हा त्या गोष्टीची गरज असेल. आज गरज नाहीये, आपला सल्ला आपल्या खिशात ठेवायचा, आपल्या जवळ ठेवायचा, शांत राहायचं. त्यामुळं फुकटचा सल्ला देणं बंद करायला हवं. आळस ही खरं तर पहिलीच आहे, पण ही दुसऱ्या नंबरवर आहे की आळस. आळस ही अशी गोष्ट आहे की जी गोष्ट यशस्वी माणसापासून यश हिरावून घेऊ शकते. फॉर एक्झाम्पल, एखादा सिंगर आहे, एक गायक आहे, तो गायक इंडियन आयडल जिंकला किंवा सारेगामापा जिंकला, मोठा सिंगर झाला. उद्या त्याच्याकडे चांगल्या ऑफर्स यायला लागल्या, स्टेज शोजच्या ऑफर्स यायला लागल्या, त्याच्यानंतर पार्श्वगायनाच्या संधी यायला लागली, आणि हा गेलाच नाही, हा गेलाच नाही, हा झोपून राहिला, यानं रियाजच केला नाही, रियाजाचा कंटाळा येतोय, मी झोपूनच राहतो, मी दोन तास लेट जातो. सुरुवातीला स्टारडम असेपर्यंत लोक सगळे नखरे सहन करतात. ज्या दिवशी या स्टारडमला दुसरा पर्याय उभा राहतो आणि तो राहतो, काही नाही तर पुढच्या वर्षी पुन्हा या स्पर्धा होणार आहेत, पुन्हा इंडियन आयडल होणार आहे, पुन्हा पुन्हा सारेगामापा होणार आहे, नवीन कोणीतरी विजेता होणार आहे, सगळा लाईमलाईट त्याच्याकडे जाऊ शकतो. मग अशा वेळी हा जो विजेता आहे याला कोणी विचारणार नाही. आळस हा नष्टच करू शकतो. आळस नुसते पाय ओढत नाही, दलदलीत तुम्हाला पूर्ण गाडून टाकतो. आळस सोडण्यासाठी छोट्या छोट्या कृतीतून आपण आळस सोडू शकतो. कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येत असतो, कुठलीही नवीन गोष्ट करायचा, रुटीनच्या बाहेर जायचा कंटाळा येत असतो. मग त्यातनं कंटाळा येताना करायचीच नाही गोष्ट म्हटलं तर आपण बसूच शकतो. पण एक एक पाऊल टाकत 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 आपण त्या कृती केली, ती कृती केली की ऑटोमॅटिकली आपल्याला वाटायला लागतं की आपण काहीतरी केलं. मग आपण आळसावर हळूहळू मात करायला चालू करतो. तिसरं म्हणजे आत्मस्तुती. माणसं आत्मस्तुती खूप करतात. स्वतःविषयी सतत बोलायचं, सतत स्वतःविषयीच बोलायचं. चार चौघं जमली आहेत, काहीतरी चर्चा चालली आहे, ती चर्चा कुठेतरी स्वतःकडे घेऊन जायची. माझ्या परिचयाचा एक काका आहे, त्यांच्यासमोर तुम्ही काहीही बोला, काहीही बोला की आम्ही आत्ता बाबा विजा क-, आम्ही आत्ता पासपोर्ट काढलाय, आम्हाला चाललंय आमचं कुठेतरी बाहेर जायचं. मी तर केव्हाच गेलो होतो, मी वीस वर्षांपूर्वी नेपाळला गेलो होतो, त्याच्यानंतर मी श्रीलंकेत गेलो होतो, त्याच्यानंतर अजून कुठे गेलो. अरे तुम्ही जग फिरून आला असाल, पण आम्ही पासपोर्ट काढलाय, आम्ही आत्ता जायचा विचार करतोय. कुठल्याही गोष्टीत त्या काका बोलतात की तुम्ही त्यांना सांगितलं की मी परवा विराट कोहलीला पाहिलं बरं का, मी स-, सुनील गावस्करला पाहिलं होतं, मी कपिल देवला पाहिलं होतं. ओके, हु आस्क्ड? कोणी विचारलं होतं? नाही. आत्मस्तुती कुठल्याही गोष्टीत त्यांचं हे आहे. मला तर कधी कधी वाटतं त्या काकांना सांगावं, काका परवा पोलीस माझ्या घरी आले होते, बहुतेक मला जेलमध्ये टाकतील. तर ते काका म्हणतील, अरे मी तर कधीच जेलमध्ये जाऊन आलोय. जोक्स अपार्ट, पण आत्मस्तुती करणारे कुणालाही आवडत नाहीत. लोकांना असं वाटत असतं की स्वतःविषयी स्वतःच नाही सांगितलं तर दुसरे बोलणार नाही, त्यांची ती इन्सिक्युरिटी असते आणि ज्यांची ही इन्सिक्युरिटी असते ती समोरच्याच्या पटकन लक्षात येते. आत्मस्तुतीनं काहीच घडत नाही, फक्त चेष्टा करतात लोक, हसतात. त्याच्यामुळे आत्मस्तुती जेवढ्या लवकर बंद करू तेवढं चांगलं आहे, कारण ही हसणारी लोक आहेत ते आपल्याला सिरियसली घेत नाहीत आणि आपल्याला जर सिरियसली घेत नसेल तर यश कसं मिळेल आपल्याला? त्यामुळे आपल्याला जर सिरियसली घ्यावं असं वाटत असेल तर आत्मस्तुती करणं लवकर सोडून द्यायला पाहिजे. पण यातनं जेव्हा मी चौथी गोष्ट सांगतो की स्वतःविषयीची जाहिरात मात्र योग्य पद्धतीनं करायला पाहिजे. चार चौघात बोलणं याची भीती जर असेल आपल्याला तर ती सोडून द्यायला हवी. कारण जो व्यक्ती आपलं कौशल्य, आपलं आपल्याकडे असलेलं स्किल, ज्ञान यांची जोपर्यंत चार चौघांवर जाहिरात करत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीकडं त्या व्यक्तीचं ज्ञान घेण्यासाठी कोणी येत नाही. कारण लोकांना माहितीच नसतं की हे आहे, याच्याकडे अवेलेबल आहे आणि ते आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळं जेव्हा आत्मस्तुती आणि पी आर ह्याच्यात एक फरक आहे, हा हलकी लाईन आहे, ती लाईन ओळखायला हवी की आपल्याला आत्मस्तुती नाही करायची, पण आपल्याला आपलं ज्ञान वेळोवेळी दाखवून द्यायचं आहे. जेव्हा गरज असेल, जेव्हा जिथं गरज असेल तिथं आपलं ज्ञान, आपल्याकडचं कौशल्य यांची माहिती समोरच्यापर्यंत जायला पाहिजे. माझ्या आजच मला एक जण भेटले होते, माझ्या इथे खालच्या मजल्यावर राहतात आणि लिफ्टमध्ये भेटले, आमची अशी चर्चा चालू होती. त्यांनी नवीन घर घेतलंय, तर म्हटले आता ताबा मिळाला, इंटेरियर डिझायनर वगैरे शोधतोय मी. तर जेव्हा इंटेरियर डिझायनर शोधतोय हे मी ऐकलं तेव्हा मी त्यांना म्हटलं की माझ्याकडे आहे एक जण, माझा मित्र आहे, आणि बाय चान्स तो त्यांचाही मित्र होता, पण त्यांच्या ही कधी चर्चाच झाली नाही की हा इंटेरियर डिझायनर करतो. इथे तर सांगायला हवं ना आपण, त्यामुळे जिथं गरज असेल तिथं हे मात्र करायला हवं. गॉसिप्सची सवय ही सोडून द्यायला हवी. गॉसिपनी काही होत नाही, फक्त वेळ वाया जातो. कुणाच्या आयुष्यात काय झालं, त्यांनी काय केलं, कुणाचं कुणाबरोबर काय आहे, कोणी कुणाविषयी काय बोलला, कोण कुणाबरोबर कुठे गेला, काय करायचंय काय आपल्याला? आपलं आयुष्य एवढं मोठं आहे, आपल्या आयुष्यात करण्यासारख्या इतक्या गोष्टी आहेत. दिवसाचे चोवीस तास आपल्याला पुरे पडत नाहीत अशी आपण एका बाजूला तक्रार करतो आणि दुसऱ्या बाजूला आपला वेळ आपण गॉसिपमध्ये वाया घालवतो.
मग याला जबाबदार कोण आहे? वेळ जो पुरत नाही त्याला जबाबदार आपण आहोत, कारण आपण आपला वेळ हा गॉसिपमध्ये वाया घालवत असतो. गॉसिप म्हणजे असतं काय? सवंग चर्चा. कोणीतरी काहीतरी करतंय, त्याच्याविषयी आपण त्याच्या पाठीवर बोलतोय, ते बोललेलं तिसऱ्या व्यक्तीविषयी आपण तिसऱ्या व्यक्तीला सांगतोय आपण, ती तिसरी व्यक्ती अजून कोणाला तरी सांगते, ते इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, असं करत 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 आपण आपली विश्वासार्हता कमावून बसतो आणि आपला वेळ वाया घालवतो. वेळ वाया जाणं म्हणजेच आयुष्यामध्ये येणाऱ्या संधींना पाठ फिरवण्यासारखं आहे आणि अर्थातच प्रगतीच्या आड या गोष्टी येतात. त्यामुळे लवकरात लवकर आपली गॉसिपची सवय सुटेल तर बरं. दुसऱ्याच्या आयुष्याचं करायचं आहे आपल्याला. त्यानंतरची जी सवय आहे, जी सहा नंबरची आहे, ती म्हणजे आपलं म्हणणं आपल्याला मांडता आलं पाहिजे. आपलं म्हणणं स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे. लोकांनी आपल्याला गृहीत धरता कामा नये कुठल्याही गोष्टीत. आपल्याकडे एखादं काम आलं, त्या कामाची किंमत कोणीतरी कमी सांगितली आपल्याला, आपण त्या व्यक्तीला आपली किंमत सांगता यायला पाहिजे. सुरुवातीच्या काळात माझ्याही विषयी झाले की कामाची चर्चा होतीये, काम करायचं आहे आपल्याला, हे लिहून पाहिजे, ब्रीफिंग दिलं जातं, सगळं होतं, पैशाची कधीच चर्चा झालेली नसती, पैशाची कधीच चर्चा झाली नव्हती. आणि त्याच्यानंतर काम झाल्यानंतर जेव्हा पैसे मागायला गेलो तेव्हा उदाहरणार्थ मी सांगितलं दहा हजार होतील, तर ते म्हणे आम्हाला वाटलंच नाही दहा हजार होतील, ह्याचे तर आम्ही दोन हजार देतो. त्यांची चूक नाही, माझी चूक आहे. त्यांनी माझ्या या अबोलपणाचा, माझ्या स्पष्ट न बोलण्याचा फायदा घेतला. ते धंदेवाईक आहेत, मी तेव्हा नव्हतो. आज मी अशा पद्धतीने आहे की माझ्याकडे कुठलंही कुणीही पार्टनरशिप, कोलॅबरेशन, कुठलंही डील आलं, मी त्यांना पहिले माझी प्राईस सांगतो की एवढे माझे मी चार्जेस घेतो, एवढ्या चार्जेसच्या खाली मी काम करत नाही. पटत असेल ते करतील, निगोशिएट करतील, तर पुढच्या गोष्टी आहेत. पण आपण जर आपली किंमत सांगितली नाही तर जग आपली किंमत करत नाही. त्याच्यामुळे स्पष्टपणे बोलता यायला हवं आणि हा स्पष्टपणा प्रत्येक गोष्टीमध्ये उपयोगी पडतो. याच्यातनं गैरसमज होत नाहीत, कारण स्पष्ट बोलायची एक पद्धत असते. प्रत्येक वेळी स्पष्ट बोलणं म्हणजे कटू बोलणं नाही. त्यामुळे आपल्याविषयी गैरसमजही होत नाहीत. समोरच्याला आपल्या मर्यादांची जाणीव होते, बाउंड्रीजची जाणीव होते, याला काय चालतं काय चालत नाही, कुठे किती प्रमाणात चेष्टा केली तर चालती, किती प्रमाणात त्याला गृहीत धरलेलं चालतं, हे सगळं समोरच्याला माहिती होतं, व्यावसायिक आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात. याच्यानंतरची जी सवय आहे ती सवय म्हणजे स्वतःविषयीच्या अवास्तव अवाजवी अपेक्षा आपण वाढवून ठेवतो लोकांच्या मनात. जी आत्मस्तुतीची सवय आहे ना, त्या सवयीचेच हे परिणाम असतात की आपण आपल्याविषयीच्या अवाजवी अपेक्षा वाढवून ठेवतो. की आपण खूप वेळा काय काय सांगितलेलं असतं की आपण किती भारी आहे. जेव्हा वेळ येते तेव्हा आपलं ते जे भारीपण असतं ते टायटाय पिश होऊ शकतं. की जर आपण सांगितलेलं असतं की उदाहरणार्थ, मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे, मी जाऊन वाघाचे फोटो काढलेत, मी आज अमुक ठिकाणी जाऊन दहा दहा तास बसून असे मेटिंगचे फोटोज काढलेत, हॅचिंगचे फोटोज काढलेत. लोक त्या अपेक्षा ठेवतात. जेव्हा संधी येते आणि लोक तुम्हाला विचारतात की अमुक एक गोष्ट करायची आहे आणि तुम्हाला माहिती असतं की तुम्ही थापा मारल्या आहेत, तुम्ही उगीचची स्तुती केली आहे स्वतःची, तुमच्याविषयीच्या अपेक्षा आता एवढ्या उंचावल्यात की उद्या जाऊन त्यांना गरुडाची फोटोग्राफी करायची आहे कुठेतरी आणि त्यांनी तुम्हाला तुमचं नाव रेकमेंड केलं, तुम्ही तोंडावर आपटता, ते तोंडावर आपटता, कारण तुमच्याकडे ती केपेबिलिटीच नाही आहे. तुम्ही फक्त तो फुगा बनवून ठेवलाय, बुडबुडा बनवून ठेवलाय. आत्मस्तुती, पी आर, मगाशी सांगितलं की किती थिन लाईन आहे याच्यामध्ये. हे जर व्यवस्थित सांगितलं, आपल्या कामाचे दाखले दिले की हे केलंय मी, हे काम हे अशा पद्धतीनं आहे, तर आपल्याविषयीच्या अवास्तव अपेक्षा वाढत नाहीत. जे केपेबल आहोत आपण त्याच अपेक्षा असतात लोकांकडनं. आणि मग आपल्याला जेव्हा काम येतं तेव्हा आपण त्याच्यात चांगली डिलिव्हरी दिली तर ते लोकांना पाहिजे असतं. मी माझ्या कामाच्या बाबतीत नेहमी एक तत्व ठेवले की under promise over deliver. Commitment देताना लोकांच्या अपेक्षा वाढवून नाही ठेवायच्या. म्हणजे जेव्हा माझ्याकडे फिल्म येते तेव्हा मी त्यांना कधीच हे प्रॉमिस करत नाही की तुम्हाला टायटॅनिकच्या तोडीचा सिनेमा मिळणार आहे किंवा जी काय छोटं तीस सेकंदाची फिल्म असेल, पाच मिनिटाची असेल, त्या लेवलचं तुम्हाला मिळणार आहे असं मी कधीच माझ्याकडून, माझ्या कुठल्याही टीम मेंबरकडून सांगितलं जात नाही. आम्ही हे सांगतो की आम्ही उत्तम तुमच्या व्यवसायाला पद्धतशीर पाहिजे, तुम्ही जे बजेट दिले त्यातलं चांगलं करून देऊ. जेव्हा डिलिव्हरीची वेळ येते तेव्हा आम्ही त्याच्यात शंभर टक्के प्रत्येकजण गोष्ट अक्षरशः ओतून काम, जीव ओतून काम करतो, दोन दोनशे टक्के देतो आणि त्यांच्या अपेक्षेपेक्षा खूप भारी फिल्म आम्ही त्यांना देतो. त्यावेळेस त्यांच्या अपेक्षा ज्या अशा खाली गेलेल्या असतात किंवा ज्या एक लेवल ही लेवल असेल तर आपण तिथे देताना त्यांना या लेवलला दिलं तर कस्टमर कधीही आपल्याकडून जात नाही. आणि हे प्रत्येक गोष्टीत आहे. त्याच्यानंतर आपल्यामध्ये आपण प्रेझेंटेबल नसणं ही एक खूप मोठा ना हा अडथळा आहे आपल्या प्रगतीतला. मी खूप लोकांना बघितले, खूप व्यावसायिक आहेत जे मिड लेवलचे, मिड साईजचे व्यावसायिक आहेत. ते व्यावसायिक मी त्यांना ना ड्रेसिंग सेन्स असतो, ना प्रॉपर प्रेस केलेले कपडे घालत ते, ना प्रॉपर शेविंग केलेलं असतं. जेव्हा आपण व्यावसायिक आहोत, जेव्हा आपण चार लोकांना जाऊन भेटणार आहे, मीटिंगसाठी जाणार आहे, तेव्हा जर आपण स्वतःला प्रेझेंट नाही केलं व्यवस्थित तर नसतो उपयोग. कितीही नकारा की आपलं किती म्हणा की माझं काम बोलेल, काम बोलेल, पण त्याच्या आधी जेव्हा आपण रूममध्ये येतो ना तेव्हा आपला अपिअरन्स बोलतो. आपल्या अपिअरन्समधनं तो आश्वासकपणा निर्माण होतो. फार कमी वेळा असं होतं, खूप रेअरली, की आपण जेव्हा बोलायला चालू करतो तेव्हा त्या माणसाचं इम्प्रेशन, त्या माणसावर आपलं इम्प्रेशन पडतं. त्याच्या आधी त्या माणसाच्या मनात जर आपले अपिअरन्सवरनं, आपल्या गबाळेपणातनं एक वेगळी इमेज गेलेली असेल तर तो माणूस आपल्याला सिरियसली ऐकून घेईल की नाही इथपासून शंका असते. त्यामुळे अपिअरन्स आपला हा परफेक्ट पाहिजे, जे आउटलुक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला let's say आपल्याला एखादी गोष्ट नसेल परवडत, that's okay, काही प्रॉब्लेम नाही.
भारंभार गोष्टी घ्यायची गरज नाही. दोन चारच असतील ज्या आपल्या खास मीटिंगसाठी आपण ठेवलेल्या असतात, त्या मात्र व्यवस्थित हव्यात. कारण असं असतं की व्यवसाय करताना माणसांना त्या माणसाविषयी एक अपेक्षा असते की हा माणूस, याला मी उदाहरणार्थ एक्स अमाऊंटचं बजेट दिलं तर हे हँडल करण्या इतका केपेबल तरी आहे का नाही. मागे मी एक काम सोडलं होतं ॲज अ रायटर. मी त्यांच्यासाठी मला स्क्रिप्ट लिहायचं होतं. मी कार घेऊन जायचो आणि माझा जो सपोजेडली प्रोड्युसर होता, ज्याच्याकडे पैसे असणं गरजेचं आहे, म्हणजे who was going to pay me, तो पी एम टी बसने यायचा. बसने येण्याच्या अगेन्स्ट नाही आहे मी, मी पण बसनं जाईन, पण जिथं आपण लाखो करोडोच्या गोष्टी करतो तिथं त्या लाखो करोडोच्या गोष्टी प्रत्येक अपिअरन्समधनं दिसल्या पाहिजेत. तुमच्या प्रत्येक गोष्टीतून, तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कृतीतून दिसल्या पाहिजेत, तरच तो विश्वास निर्माण होतो, नाहीतर नाही होत. कितीही आपण आपल्याला ही गोष्ट वाईट वाटली तरी सत्य आहे. त्याच्यामुळे गबाळेपणा जेवढा होता होईल तेवढा सोड. साधे कपडे घालू, पण ते नीटनेटके असतील, व्यवस्थित केस विंचरलेले असतील, दाढी जर वाढवलेली असेल तर ती दाढी प्रॉपर मेंटेन केलेली असेल, दा आणि जर दाढी ठेवलेली नसेल तर मग ती शेविंग करून प्रॉपर जायला पाहिजे त्यावेळेस. बोलताना याच्यावर आर माधवनचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा, त्यांना त्याचं महत्त्व सांगितलं त्या गोष्टींचं. तो व्हिडिओ मिळाला तर पहा, मी त्याची लिंक मिळाली तर देतो तुम्हाला, मला पण आता आठवत नाही तो आहे कुठे. त्याच्यानंतर लोक दुसऱ्याचा द्वेष करत असतात, सतत द्वेष करत असतात. जो पुढे जातो त्याचा द्वेष करतात, जो जरा बरं काम करतो त्याचा द्वेष करतात. आपल्याकडं नाहीये म्हणून आपण पुढे जात नाही, आपल्याकडे पण तेवढीच गोष्ट आहे, केपेबिलिटी आपल्याकडे पण आहे, आपण जाऊ शकतो. आपण कदाचित आपले प्रयत्न तोकडे पडत असतील, आपण कदाचित योग्य वेळी योग्य ठिकाणी पोचू शकत नसेल, पण म्हणून दुसऱ्याचा द्वेष केला तर आपल्या मनात फक्त निगेटिव्हिटी राहते, बाकी काही राहत नाही. आपल्या मनातली निगेटिव्हिटी काढून टाकायची असेल तर सगळ्यात आधी दुसऱ्याचा द्वेष करणं सोडून दिलं पाहिजे, मत्सर करणं सोडून दिलं पाहिजे. मत्सर करण्याला मराठीत खूप चांगला शब्द आहे, आपण जळतो दुसऱ्यावर. जर जळतो आपण तर जळून काय होतं? राख होते. राख होऊ द्यायची आहे का आपल्याला आपल्या आयुष्याची? <coughs> सॉरी, आपल्याला जर आपल्या आयुष्यातला म्हणजे प्रकाशमान करायचं असेल, यश मिळवायचं असेल तर राख करून चालणार नाही. त्याच्यामुळं दुसऱ्यावर जळून चालणार नाही, प्रयत्न करायला हवे. एक रेषेला छोटं दाखवण्यासाठी त्या रेषेची उंची कमी करून चालत नाही, तर त्या रेषेपेक्षा दुसरी रेष मोठी काढावी लागते, तर त्या रेषेची उंची कमी होते. नीट ऐकून न घेण्याची सवय असते, ही फार भयंकर सवय असते की आपण जर समोरच्याचं ऐकत नसू, शब्दन शब्द व्यवस्थित ऐकत नसू, तर असं होतं की अर्धवट ऐकून आपण त्याच्यावर रिॲक्ट करतो आणि रिॲक्ट केल्यानंतर तो अजून काहीतरी रिॲक्ट करतो, अरे मी असं म्हणतच नव्हतो. तो जे म्हणत होता ते पूर्ण ऐकल्याशिवाय आपल्याला कळत नाही की तो काय म्हणत होता. आणि जेव्हा तो काय म्हणत होता हे आपल्याला कळतं तेव्हा कदाचित आपल्या मनात जे प्रश्न आहेत, आपला जो राग आहे तो गेलेला असेल, कारण आपल्याला पूर्ण कळलेलं असतं की त्याला नेमकं काय म्हणायचं आहे.
माणसाचं वाक बोलणं पूर्ण झाल्यावर आपण बोलायला हवं. बरेच जण बोलण्यासाठी ऐकतात, म्हणजे आपल्याला काहीतरी बोलायचंय, ह्याचं पूर्ण झालं की मी बोलतो, पण आपण ॲक्टिव्ह लिसनिंग करत नाही, की ते बोलतोय काय हे आत्मसात करत नाही, त्याच्यावर चिंतन करत नाही. आणि याच्यासाठी असा तासन तासाचा वेळची गरज नसते. आपल्या कॉन्व्हर्सेशनमध्ये ही ऑटोमॅटिकली प्रक्रिया चालू असते. आपण बोल समोरचा बोलतोय ते आपण ऐकत असतो, डोक्यात जात असतं, प्रोसेस होत असतं. प्रोसेस केल्यानंतर आपण ते मेंदू आपल्याला सांगत असतो की याच्यावर काय रिॲक्ट करायचं. पण हे सगळं करत असताना जर आपण समोरच्याचं ऐकलंच नाही तर आपल्याला काय रिॲक्ट करायचं हे शेवटपर्यंत आपल्याला कळणार नाही आणि आपण भलतं काहीतरी रिॲक्ट करून बसू. नातेसंबंध बिघडतील. ते नातेसंबंध व्यावसायिक असले किंवा वैयक्तिक असले तरी बिघडून तर चालणार नाही. आणि हेच नातेसंबंध आपल्याला आपल्या यशापर्यंत घेऊन जात असतात. आणि यातनंच पुढं काय येतं, याच सवयीतनं शेवटची सवय जी म्हणजे अर्थाचा अनर्थ करतात लोक. समोरचा माणूस बोलतोय काय, आपण ऐकतोय काय आणि त्याच्यावर आपण कृती कुठली करतोय, काही कशाचा कशाला ताळमेळ नाही, कारण आपण ते प्रोसेसच करत नाही. त्याने एक काहीतरी गोष्ट सांगितलेली असती, त्या गोष्टीचा आपण आपल्या परीने अर्थ लावतो आणि मग ते त्याच्यावर आपण भलतीच कृती करतो, मग तो काहीतरी वेगळं करतो. हे काय आपलं राजकीय क्षेत्र नाही ना, की राजकीय क्षेत्रामध्ये लोक काहीही सांगतात की हा आम्ही असं बोललो नव्हतो, त्या बोलण्याचा मीडियानं वेगळा अर्थ केला, तर ते गोष्ट वेगळी, कारण त्यांचा तो राजकीय अजेंडा असतो त्याच्यामध्ये. आपला असा अजेंडा नाही, आपला एकच अजेंडा आहे, यश, प्रगती, तिथपर्यंत पोचायचं आहे आपल्याला. तिथपर्यंत पोचायचं असेल तर आपल्यालाही एक्सक्युजेस देऊन तर चालणार नाही. त्यामुळे योग्य नीट ऐकलं आपण तर नीट बोलू शकतो, अर्थाचा अनर्थ करणार नाही. ॲक्टिव्ह लिसनिंग पाहिजे, ते आपल्याला करायला लागेल. तर या दहा सवयी आहेत ज्या सवयी आपल्या प्रगतीच्या आड येत आहेत. चेक करून बघा यातली कुठली सवय आपल्यामध्ये आहे, कुठली सवय आपण घालवू शकतो. पटत असेल तर त्या सवयी बदलायला आजपासून चालू करा. गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही तुमच्या यशाच्या आड कुणीच येणार नाही या सवयी जर काढून टाकल्या तर. All the best to you.